आजचा आपला विषय आहे पुन्हा पुन्हा गांधी. वेळ खूप कमी आहे, एक वीस मिनिटात जेवढं माझे जरी मांडणं होते मी तेवढं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. मला बरेच मुलं भेटले सकाळपासून, जे काही लोक युवक भेटले त्यांनी काही दोन चार गोष्टी सांगितल्या की सर याच्यावर नक्की बोला, म्हणून ते सुद्धा बोलणार आहे. पुन्हा पुन्हा गांधी म्हणजे काय विषय मित्रांनो, की आता कोणताही काळ येवो तुम्हाला गांधी मार्गाशिवाय पर्याय नाही. कोणताही काळ येवो. आपण शेतकरी आंदोलन पाहिलं, तीन कायदे सरकारला वापस घ्यावे लागले. का बरं घ्यावे लागले? कारण ते जे शेतकऱ्यांनी आंदोलन केलं ते कोणत्या मार्गाने होतं? गांधींच्या मार्गाने होतं. ते जर गांधींच्या मार्गाने नसतं तर ते आंदोलन ताबडतोब दडपून टाकलं असतं आणि ते कायदे कधीच परत घेतले गेले नसते. हे याची पावती आहे की आजच्याही काळात गांधींच्या मार्गाशिवाय पर्याय नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गांधींचं नाव का बरं पुन्हा पुन्हा फक्त समर्थकांना नाही विरोधकांना घ्यावं लागते, वारंवार घ्यावं लागते, कारण त्यांना माहित आहे की गांधी किती अडचणीचा ठरू शकतो, म्हणून गांधींची वारंवार बदनामी केली जाते. आपण पाहतोय, तुम्ही एका आक्षेपाला त्यांचे उत्तर द्या, लगेच दुसरा आक्षेप ते तयार होतात तुमच्या समोर. मग जे एका मुलांनी विचारलं की सर ते भगतसिंगांबद्दल नक्की बोला, भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी गांधींनी काय केलं हा प्रश्न वारंवार हे लोक विचारतात. गांधींनी सहा पत्र ब्रिटिश सरकारला लिहिली, लॉर्ड आयर्विन सोबत अनेक तास चर्चा केली, त्यांना समजून सांगितलं की भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी देऊ नका, यांना जर फाशी दिली तर जन आक्रोश जो आहे तो उफाळून येईल, तुमच्या सरकारलाही त्याचा त्रास होईल, त्यांच्या शिक्षेत माफी द्या. पण त्या काळातले जे काही ब्रिटिश सरकारमधले प्रशासकीय अधिकारी होते, आय जसे I P S अधिकारी, I S अधिकारी आज आहेत, तसे I C S Indian civil सर्व्हिसेसचे अधिकारी होते, ते सगळे ब्रिटिश अधिकारी होते. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की भगतसिंगांसारखे आमचे अधिकारी मारणारे जे काही लोक आहेत त्यांच्या फाशीत जर तुम्ही सूट दिली तर आम्ही सामूहिक राजीनामे देऊ. त्यामुळे ब्रिटिश ब्रिटिश सरकारच्या हातात काही नव्हतं, त्यांचा नाईलाज झाला. लॉर्ड आयर्विननी आपल्या आत्मचरित्रात लिहून ठेवलं आहे की त्या काळात भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी फक्त एकाच माणसानं प्रयत्न केला, तो म्हणजे महात्मा गांधी होता. पण आमचे नाईलाजाने हात बांधलेले होते, त्यामुळे आम्ही काहीच करू शकलो नाही. त्यानंतर जे काँग्रेसचं अधिवेशन झालं, भगतसिंगांना फाशी दिल्यानंतर त्याच्या सरदार किशन सिंग भगतसिंगांचे जे वडील आहेत ते त्या काँग्रेसच्या अधिवेशनाला हजर होते. जर त्यांनाही असं वाटलं असतं की भगतसिंगांची फाशी गांधींमुळे थांबली नाही, गांधी त्याला जबाबदार आहे, तर भगतसिंगांचे वडील गेले असते का काँग्रेसच्या अधिवेशनाला त्याच्यानंतरच्या?
हा झाला भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी गांधींनी काय केलं. मग आता हे हा प्रश्न जे लोक विचारतात त्या संघटनेच्या लोकांना आपण प्रश्न विचारला पाहिजे. मी नेहमी सांगतो की आपण आता आरोपीच्या पिंजऱ्यातून बाहेर आलो पाहिजे, आपण वकिलाच्या भूमिकेत आलो पाहिजे आणि या लोकांना आता प्रश्न विचारले पाहिजे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी काय केलं, हिंदू महासभेने भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी काय केलं. मी अत्यंत जबाबदारीने बोलतो, माझं वाक्य कुणी जर खोडून काढायचं असेल तर खोडून काढा. भगतसिंगांची भगतसिंगांना फाशी व्हावी यासाठी केशव बळीराम हेडगेवार यांची मूक संमती होती. अत्यंत जबाबदारीने बोलतो मी की हेडगेवारांची मूक संमती होती. जर नव्हती, तुम्हाला जर हे वाक्य खोडून काढायचं आहे तर तुम्ही मला सांगा की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एखादा अर्ज दिला ब्रिटिश सरकारला की भगतसिंगांची फाशी थांबवा म्हणून, एखादं आंदोलन केलं, एखादा सत्याग्रह केला, एखादं मोठं उपोषण काही केलं, एखादा लेख लिहिला पेपरमध्ये, तेही जाऊ द्या. भगतसिंगांना फाशी दिल्यानंतर हे अत्यंत वाईट झालं असंही म्हणायची त्यांची हिंमत नाही ब्रिटिशांच्या धाकानं. ते लोक आज आपल्याला प्रश्न विचारतात की भगतसिंगांची फाशी थांबवण्यासाठी गांधींनी काय केलं. आता आपण प्रश्न विचारले पाहिजे की तुम्ही काय केलं हे सांगा पाहिजे. प्रत्येक गोष्टीत काय त्यांना भगतसिंगांबद्दल अजिबात प्रेम नाही. भगतसिंग कम्युनिस्ट माणूस, नास्तिक माणूस, त्यांच्या विचारांच्या विरोधाचा माणूस, भगतसिंगांचा कडवळा नाही, पण भगतसिंगांच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आहे तर निशाणा कुठे मारायचा आहे? गांधीवरती. असा एक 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 महापुरुष, तुम्ही आता एक एक उत्तर देत राहा, ते लोक तुमच्या समोर नवीन नवीन प्रश्न रोज उभे करत राहतील. त्यामुळे आपण आता उत्तर द्यायच्या भानगडीत न पडता त्या लोकांना सातत्यानं प्रश्न विचारत राहिले पाहिजे. आपण प्रश्न विचारत नाही. फाळणी जाती गांधींना दोषी धरला जाते. माझं नेहमी म्हणणं आहे की गांधींचा एक एक असा प्रयत्न दाखवा ज्याच्यातून तुम्हाला असं वाटलं की या माणसाला फाळणी पाहिजे होती म्हणून. एक प्रयत्न दाखवा असा. फाळणी कोणी केली? फाळणीची सगळ्यात मुख्य मागणी कोणाची होती? जिनांची होती. फाळणी कोणी केली? सिरिल रेडक्लिफ नावाचा एक अधिकारी होता, ब्रिटिश अधिकारी. त्या अधिकाऱ्याने सांगितलं की मला या भारताची फाळणी करण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी पाहिजे होता. दिले किती? चाळीस दिवस. तर चाळीस दिवस तो कधी याच्यापूर्वी भारतात आला नाही, त्याचा या भारताच्या भौगोलिक अवस्थेचा काही अभ्यास नाही, त्याच्याकडे ही जबाबदारी दिली. काय करणार चाळीस दिवसात? त्यांनी जी रेष सोडली ती त्या रेषेनुसार रेडक्लिफ लाईन ज्याला म्हणतात त्याच्यानुसार भारताची फाळणी झाली. आणि जेव्हा ही फाळणी झाली त्यावेळेस गांधी आणि गांधी आपल्या सेवाग्रामच्या आश्रमात होते. नेहरू आणि पटेलांनी या फाळणीच्या करारावरती स्वाक्षऱ्या केल्या. गांधींकडे भेटायला आले, गांधींसमोर उभे राहिले. गांधींना सांगितलं की बापू, आमच्या ज्यांनी आता हा नरसंहार जो होतोय, आपलेच लोक आपल्या लोकांना मारतायत, हे आमच्या ज्यांना आता बघितलं जात नाही. त्यामुळे आम्ही काय केलंय की फाळणीच्या करारावरती स्वाक्षऱ्या केल्या. गांधींना धक्का बसला. गांधी बोलले की अरे हे काय बोलता तुम्ही? त्या लॉर्ड माउंटबॅटनला सांगा, हा म्हातारा ऐकत नाही, मला एक शेवटचा प्रयत्न करून पाहू द्या फक्त फाळणी थांबवायचा. पण ते दोघेही जण खाली माना घालून उभे होते. गांधींना कळलं आता काही आपल्या हातात राहिलं नाही. लॉर्ड आयर्विननी जेव्हा मोठेपणा सांगायसाठी इथून लंडनच्या पार्लमेंटमध्ये जेव्हा भाषण दिलं की आम्ही काय तीर मारले भारतात, कशी फाळणी गेली, तेव्हा त्यांनी सांगितलं की या फाळणीला एकाच माणसाचा विरोध होता, मोहनदास करमचंद गांधी, आणि त्याला आम्ही बाजूला ठेवलं म्हणून त्याला बाजूला ठेवलं आम्ही गांधीला म्हणून. आणि हे लोक आता एक गोष्ट लक्षात घ्या, अनेक जण आता आक्षेप करतात की गांधींनी सांगितलं की माझ्या मृतदेहावरून ही फाळणी होईल वगैरे. एक प्रसंग सांगतो छोटासा की एक लढाई झाली, एका ठिकाणी एक युद्ध झालं. त्या युद्धात एक राजा आहे आणि त्या राजासोबत त्याचा अंगरक्षक आहे, बरोबर आहे. आता युद्धात लढाई करता करता तो राजा मरण पावला तिथं, त्याच्यासोबत अंगरक्षक आहे. अंगरक्षकाने प्रयत्न केले काय करायचे ते, नाही वाचू शकला, राजा मेला युद्धात. आता या घटनेचं वर्णन दोन प्रकाराने करू शकतो आपण. कोणते दोन प्रकार? एक असं की अंगरक्षक राजाला वाचवू शकला नाही आणि अंगरक्षकाने राजाला मारलं. या दोन वाक्यात जेवढा फरक आहे तेवढाच फरक आहे गांधी ही फाळणी थांबवू शकले नाही आणि गांधींनीच फाळणी केली. ते समजून घ्या, या दोन वाक्यातला फरक समजून घ्या. गांधी जर समजून घ्यायचे आहेत ना तर आपल्याला एक पहिले ठरवून घ्यावं लागेल की गांधी नेमके कसे पाहिजेत आपल्याला, आपण का बरं गांधींना मानायचं. म्हणजे गांधी स्वातंत्र्य लढा लढले म्हणून आपण मानायचं की रोज संध्याकाळी प्रार्थना करत होते म्हणून मानायचं. हा लढा सामूहिक केला, या देशातली सामान्य जनता या स्वातंत्र्य लढ्यात ओढून घेतली आणि लवकर स्वातंत्र्य मिळवून दिलं म्हणून मानायचं की ते चरखा चालत होते म्हणून मानायचं, हे एकदा ठरवावं लागेल आपल्याला. नाही तर आपण काय करतो, बाबा आमटे आहेत, आयुष्यभर कुष्ठरोग्यांची सेवा केली, त्यांना असं म्हणणार का तुम्ही कशाचे समाजसेवी हो, तुम्ही तर कॅन्सरच्या रुग्णांसाठी काहीच केलं नाही. अरे कॅन्सरसाठी मानतच नाही त्यांना, कुष्ठरोग्यांची सेवा केली. सचिन तेंडुलकरला असं म्हणणार का तू कशाचा प्लेअर नाही, तुला तर टेनिसच खेळता येत नाही, अरे टेनिससाठी मानतच नाही त्याला. म्हणजे एखादं आंब्याचं झाड आहे, ते आंब्याचं झाड आपल्याला इंधन देते, फळं देते, सावली देते, म्हणून त्यांचे उपकार की त्याच्या फुलापासून आपण दारू काढू शकत नाही म्हणून त्याला शिव्या द्यायच्या? हे ठरवावं लागेल की नाही आपल्याला? असं आपल्याला गांधीबद्दल ठरवावं लागेल पहिले की गांधींना नेमकं मानायचं कशासाठी म्हणून. सगळ्यात मोठी युवकांचा सगळ्यात मोठा प्रश्न, गांधींमुळे या देशाला उशिरा स्वातंत्र्य भेटलं, गांधींमुळे हा देश नपुंसक बनला, हा प्रत्येकाच्या डोक्यात प्रश्न खरा वाटतो तो मुलांना. एक गोष्ट समजून घ्या की आपल्या देशात ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता होती सतराशे सत्तावन्न पासून सुरू झाली अठराशे सत्तावन्न पर्यंत, शंभर वर्ष. ईस्ट इंडिया कंपनी सतराशे सत्तावन्न ते अठराशे सत्तावन्न, शंभर वर्ष झाले. त्याच्यानंतर ब्रिटिशांनी, ब्रिटिश सरकारने ती सत्ता त्यांच्या हाती हस्तांतरित केली. मग ब्रिटिश गव्हर्नमेंट चाललं अठराशे सत्तावन्न पासून. आणि गांधी कधी आले भारतात साऊथ आफ्रिकेतून? एकोणीसशे पंधरा साली. पंधरा साली आले आले लगेच ते स्वातंत्र्य लढ्याचे नेते झाले नाही, पण आपण धरू एकोणीसशे पंधरा साली भारतात आले तर सतराशे सत्तावन्न ते एकोणीसशे पंधरा या एकशे अडुसष्ट वर्षांच्या काळामध्ये गांधी कुठं नव्हते, गांधींची अहिंसा कुठंच नव्हती, गांधींना कुणाला बंदूक लावली नव्हती की बाबू अहिंसेनंच काम कर म्हणून. मग या एकशे सत्तावन्न वर्षात का बरं, एकशे अडुसष्ट वर्षात का बरं देश स्वतंत्र होऊ शकला नाही? गांधींच्या अहिंसेनं देश नपुंसक बनवला की नाही? मग जर गांधीच भारतात नाही एकशे अडुसष्ट वर्ष, मग तुम्हाला कोणी अडवलं होतं बंदुका तलवारी हातात घ्यायसाठी, हा देश स्वतंत्र करायसाठी? गांधी या देशाचा सर्वोच्च नेता बनतो एकोणीसशे वीस साली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली, म्हणजे अवघ्या सत्तावीस वर्षात हा देश स्वतंत्र होतो. जे एकशे अडुसष्ट वर्षात झालं नाही मागच्या, ते अवघ्या सत्तावीस वर्षात करून दाखवलं गांधींनी. आणि याच्याही पुढे जाऊन जे काही गांधींची अहिंसा आपण म्हणतो, फक्त ब्रिटिशांची सत्ता भारतात होती का? अनेक देश होते, अर्ध्या जगावर त्यांचं राज्य होतं. मग त्या अर्ध्या जग जगावर ज्या राज्य होतं त्या देशात गांधी होता का? गांधींची अहिंसा होती का? मग ते देश का बरं स्वतंत्र होऊ शकले नाही? हा प्रश्नच आपल्या डोक्यात आपल्या समोर पडत नाही, आपल्या डोक्यात पडत नाही. आणि आपण मग गांधींवरती दोषारोपण करणं सुरू करतो. आणि इतका निर्भय माणूस, मी माझं जे पुस्तक आहे मजबूती का नाम महात्मा गांधी, ते यासाठीच लिहिलं की एवढा निर्भय माणूस जो आयुष्यात कधी कोणाला घाबरला नाही, त्या माणसाला मजबूर म्हणायचं आपण. मजबुरी का नाम महात्मा गांधी. म्हणजे एकशे सत्तावन्न त्या देशात, सत्तर देशात गांधींचे पुतळे आहेत, सत्तर देशात. तर सत्तर देशांना वाटते की आमच्या देशात गांधींचे पुतळे असले पाहिजे. इथे सत्तर देशांची मजबुरी आहे की गांधींची मजबुरी आहे? एकशे सत्तर देशात गांधींवरती.
टपाल तिकीट निघाले, हे टपाल तिकीट आपल्या देशात निघाले पाहिजे असं त्या देशांना वाटतं. त्या देशांची मजबुरी आहे की गांधींची मजबुरी आहे? या जगातल्या सहाशे विद्यापीठांमध्ये गांधी आणि गांधी विचार शिकवला जातो. ही त्या सहाशे विद्यापीठांची मजबुरी आहे की गांधींची मजबुरी आहे? गांधीला कोणाला बंदूक लावली माझ्यावरती पुस्तक लिहा म्हणून? कालच आपल्या संमेलनात अध्यक्षांनी सांगितलं की एक लाखाच्या वरती पुस्तकं गांधींवर लिहिले गेली आहेत. या जगात सगळ्यात जास्त एक लाख आठ हजाराच्या वरती तो आकडा गेला आहे. त्या एक लाख आठ हजार लेखकांना वाटतं की या गांधींवरती आपण पुस्तक लिहिलं पाहिजे, त्यांचे विविध पैलू मांडले पाहिजे. ही त्या एक लाख आठ हजार लेखकांची मजबुरी आहे की गांधींची मजबुरी आहे? ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आयुष्यभर गांधींचा द्वेष केला, या गांधी द्वेषातून गांधींची हत्या घडवून आणली, गांधींची हत्या झाल्यानंतर मिठाई वाटून आनंद साजरा केला, त्या संघटनेला सुद्धा प्रातस्मरणात गांधींचंच नाव घ्यावं लागतं. ही गांधींची मजबुरी आहे की आर एस एस ची मजबुरी आहे? या देशातले पंतप्रधान कुठंही काहीही बोलत असतो, कोणाचाही उदो उदो करत असतो देशात राहून, पण बाहेर देशात गेल्यावर मी गांधीच्याच देशातून आलो हे आपल्या पंतप्रधानांना सांगावं लागतं. ही गांधींची मजबुरी आहे की पंतप्रधानांची मजबुरी आहे? पंतप्रधान काही बोलत असले तर पंतप्रधान पदाची शपथ घेण्याच्या अगोदर राजघाटवर जाऊन डोकं टेकावंच लागतं. ही पंतप्रधानांची मजबुरी आहे की गांधींची मजबुरी आहे? मजबूर कोण आहे इथं? गांधी अजिबात मजबूर नाही. गांधी अत्यंत निर्भय माणूस, या आयुष्यात कधी कोणाला घाबरला नाही. जो त्यांचा गांधींचा एक किस्सा आहे जो आपल्या प्रत्येकानं निर्भयतेचा बऱ्याच जणांनी वाचला असेल की चंपारण्यात जेव्हा ते आंदोलन चालू होतं शेतकऱ्यांचं, तेव्हा गांधी तिथं गेले आणि तिथं निलावार म्हणून ज्या व्यापाऱ्यांना, ब्रिटिश व्यापारी होते त्यांना निलावार म्हणायचं, निळीची शेती करत होते ते लोक, जबरदस्ती करायला लावायचे आपल्या भारतीयांना आणि त्याचा व्यापार करायचे. त्या एका निलावारानं गांधींच्या विरोधात प्रतिज्ञा घेतली होती की हा गांधी जर कुठे एकटा भेटला ना मला, याला गोळ्या घालून खून करीन मी याचा. म्हणून हे गांधींना कळलं. गांधींना काय करावं, रोज साडेपाच वाजता उठणारे गांधी पहाटे साडेतीन वाजता उठले, सकाळी तयार होऊन त्या निलावाराच्या त्या अधिकाऱ्याच्या घरी गेले. सकाळी अर्ध्या रात्री म्हणा, साडेतीनचा वेळ म्हणजे, आणि त्याचा दरवाजा वाजवला. तो चिडतच बाहेर आला की एवढ्या सकाळी कोण आला पहाटे आमच्या इथं. आणि गांधी म्हणतात की मी मोहनदास गांधी, मी असं ऐकलंय की तुम्ही अशी प्रतिज्ञा केली की हा जर कुठे दिसला गांधी एकटा तर याला गोळ्या घालून ठार मारेल, मी काय करू, माझ्यासोबत नेहमी कोणी ना कोणी असते, म्हणून मी आज चोरून तुमच्या पर्यंत आलो आहे, तुम्ही इथं या, गोळ्या घाला म्हणा, तुमची प्रतिज्ञा पूर्ण करा. एवढा निर्भय माणूस, आयुष्यात सहा वेळा हल्ले झाले जीव घेणे, पण सुरक्षा नाही घेतली. पण आज आपले पंतप्रधान शेतकरी आंदोलक असतात पुलाच्या त्या काठावर, आपले पंतप्रधान या काठावर, आणि इथंच ते म्हणतात भगवान का शुक्र है मैं जिंदा आगाऊ. अरे कोणासोबत तुलना करतो आपण? गांधी? या गांधींवरती एवढे आक्षेप आहेत, वेळ कमी आहे, एवढे आक्षेप जे काही घेतले जातात. मुलांनी मला सांगितलं तो फाळणीचा विषय नक्की बोला, म्हणून फाळणीचा विषय घेतला मी. पंचावन्न कोटीचा विषय आपण घेतला पाहिजे, त्या फाळणीला जोडू नये म्हणून, की पंचावन्न कोटीचा विषय अनेकांना माहित नाही. या देशाची जेव्हा फाळणी झाली त्यावेळेस आपल्या देशाच्या म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या खात्यात होते तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपये, तीनशे पंच्याहत्तर कोटी. मग दोन भावंडांची फाळणी होते, हिस्से वाटणी होते, तशी तीनशे कोटी रुपये आपल्या भारताच्या हिशावर आले, पंच्याहत्तर कोटी रुपये जे होते ते पाकिस्तानच्या हिशावर गेले. आणि ज्यावेळेस करार झाला तेव्हा तातडीनं त्यातले पंच्याहत्तर कोटी रुपयापैकी वीस कोटी रुपये पाकिस्तानला देऊन टाकले. पंच्याहत्तर पैकी वीस दिले, राहिले किती? पंचावन्न कोटी रुपये. हे पाकिस्तानच्या हक्काचे करारात लिहून दिलेले, ते पंचावन्न कोटी देणं बाकी होतं. आपल्या हिशोबावरती तीनशे कोटी रुपये आले होते. आणि गांधींनी उपोषण केलं, सांगतात ते लोक की गांधींनी उपोषण केलं की ते तीन तीनशे पंच्याहत्तर कोटीपैकी पंचावन्न कोटी रुपये जे द्यायचे होते ते पाकिस्तानला दिले पाहिजे म्हणून गांधींनी उपोषण केलं, असा दादांचा खोटा प्रचार हे लोक करतात. गांधींनी उपोषण केलं होतं यासाठी की हिंदू मुस्लिम दंगली थांबल्या पाहिजे दिल्लीतल्या. आणि त्यांनी सांगितलं होतं जोपर्यंत मुस्लिम आणि हिंदू दोघांचेही प्रतिनिधी एकत्र येऊन मला वचन देत नाही तोपर्यंत मी हे उपोषण सोडणार नाही. त्यामुळे हे पंचावन्न कोटी रुपये ज्या दिवशी भारत सरकारने पाकिस्तानला दिले त्याच्यानंतरही दोन दिवस गांधींचं उपोषण सुरूच होतं दिल्लीतलं. जेव्हा हे लोक आले इतर दोन्ही हिंदू मुस्लिमांचे प्रतिनिधी, त्यांनी आश्वस्त केलं गांधींना की आम्ही आता भांडणार नाही. त्याच्यानंतर गांधींनी ते उपोषण सोडलं. मग पंचावन्न कोटी रुपये द्यावे अशी फक्त गांधींची नाही, चिंतामणराव देशमुख आपले गव्हर्नर होते, त्यांची इच्छा होती. कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की भारत पाकिस्तान हा जो करार झाला होता आपला, हा स्वतंत्र राष्ट्र स्वतंत्र देश म्हणून हा आपला पहिला करार होता आपल्या देशाचा. आणि आपण जर तो करार मोडला तर आंतरराष्ट्रीय राजकारणातली आपली जी काही प्रतिमा आहे त्याला डाग लागेल. लोक म्हणतील की हा देश विश्वासाचा विश्वासू नाही, याच्यावर भरोसा करण्यालायक नाही हा माणूस, त्यामुळे आपल्यासोबत पुढे कोणी करार करणार नाहीत, आपली प्रतिमा मलिन होईल, म्हणून ते पंचावन्न कोटी रुपये दिले पाहिजे असं गांधींचं म्हणणं होतं. पण त्याच्यासाठी गांधी उपोषणाला बसले नव्हते. आणि वारंवार ह्या गोष्टी सगळ्या सांगायसाठी पंचावन्न कोटी, भगतसिंगांची भगतसिंगांची फाशी, फाळणी या गोष्टीमुळे नथुरामाने काय केलं, महात्मा गांधींचा खून केला. मग आम्ही उदात्तीकरण करतो. आता बऱ्याच ठिकाणी मी पाहतोय कुठं कुठं मिरवणुकांमध्ये त्याचे फोटो मिरवतात. आजच्या युवकांना.
माझा प्रश्न आहे की नथुराम गोडसे याला जर तुम्ही देशभक्त म्हणायचं आहे तर याचा एखादा देशभक्तीचं कार्य तुम्हाला सांगावं लागेल की फाळणी केली महात्मा गांधींनी म्हणून जर महात्मा गांधींची हत्या केली तर फाळणीचा विषय एकोणीसशे सत्तेचाळीस सालचा, सत्तेचाळीसचा महात्मा गांधींवर एकोणीसशे चौतीस सालापासून सहा सात वेळा हल्ले झाले, त्याच्यात नथुराम गोडसे सामील होता. मग फाळणी पंचावन्न कोटी हे तर सत्तेचाळीसच्या नंतरचे विषय आहे, तर चौतीस सालापासून का बरं गांधींना मारण्याचा प्रयत्न करत होता नथुराम गोडसे, हे तो त्याच्या बयानात सांगत नाही. तो जर राष्ट्रभक्त होता तर फाळणीची मागणी होती मोहम्मद अली जिनांची सगळ्यात महत्वाची. मुस्लिम लीगचे नेते जाहीर बोलत होते की खून की नदियां बह जाएंगी लेकिन पाकिस्तान लेके रहेंगे. अशा एकाही मुस्लिम लीगच्या पदाधिकाऱ्यावरती किंवा मोहम्मद अली जिनांवरती या नथुराम गोडसेने एकही हल्ला केला नाही, त्याच्याबद्दल एकही अपशब्द बोलला नाही. ब्रिटिशांनी फाळणी केली, ब्रिटिशांबद्दल एकही अपशब्द बोलला नाही. त्याचं अग्रणी नावाचं मुखपत्र, त्याचं जे वृत्तपत्र होतं त्याच्यात एकही यांच्या विरोधातला लेख लिहिला नाही. मग का बरं देशभक्त म्हणायचं ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला मारलं म्हणून? म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात लढला नाही, मुस्लिम जे मुस्लिम लीग होती त्याच्या विरोधात एक शब्द बोलला नाही, मग देशभक्त मानायचं कशासाठी? आणि तेही कसं सांगायचं कसं, मृत्यू गांधींचा झाला तो सांगायचा कसा एका एका समाजाला, म्हणजे युवक दूर झाले पाहिजे म्हणून भगतसिंगांच्या फाशीचा विषय, आंबेडकरी दूर झाले पाहिजे म्हणजे बाबासाहेब आणि गांधींचं शत्रुत्व होतं, ब्राह्मण समाजात द्वेष पेरायचा आहे गांधींबद्दल म्हणून काय सांगायचं की गांधी मेले नसते तर ब्राह्मणांची घरे जळाली नसती. अरे गांधींनी आत्महत्या केली का? स्वतःला गोळ्या मारून घेतल्या का? नथुरामाकडे दोन ऑप्शन होते, गांधींना मारणे, गोळ्या न मारणे. अरे एका ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला तीन गोळ्या खाल्ल्यानंतर काय ऑप्शन होता मरण्याशिवाय? मग नथुराम गोडसेने मारलं नसतं गांधींना तर ब्राह्मणांची घरे जळाली नसती असं नाही म्हणत ते. काय म्हणणार, गांधीजी मेले नसते तर ब्राह्मणांची घरे जळाली नसती. किती द्वेष आहे, टोकाचा द्वेष झाला. आणि नथुरामाला शूरवीर जेव्हा सांगतात तेव्हा आपण डीजी खोसला जे न्यायाधीश होते आणि जे नथुराम गोडसेला ज्यावेळेस फाशी दिली त्यावेळेस तिथं हजर होते, त्यांचा दाखला दिला पाहिजे. वेळी संपत आलाय. डीजी खोसला तिथे हजर होते, त्यांनी लिहून ठेवलं त्यांच्या पुस्तकात की या नथुरामाला आणि आपट्याला जेव्हा फाशी दिली तेव्हा आपटे लगेच त्याचा जीव गेला. यांना जेव्हा त्या बराकीतून बाहेर काढण्यात येत होतं त्यावेळेस नथुराम गोडसेचा आवाज चिरका झाला होता, त्याचे पाय अडखळत होते, पैर लडखडा रहे थे असं ते हिंदीत लिहिलेलं आहे त्यांनी. आवाज चिरका झाला होता, तोंडातून आवाज निघत नव्हता. आणि त्यांनी शेवटची इच्छा व्यक्त केली होती नथुरामाने की मला जर जगण्याची एक संधी अजून भेटली तर मी हे संपूर्ण जीवन शांतीसाठी, या देशाच्या सेवेसाठी अर्पण करीन. त्याचा जीव गेला. पंधरा मिनिटांपर्यंत त्याचा देह तिथं फासावरती फडफडत होता. त्याच्यानंतर त्याचा जीव गेला. या दोघांच्याही देहाचे अंतिम संस्कार तिथं अंबाला तुरुंग पंजाबच्या तिथं करण्यात आले. आणि त्यांची जी राख होती त्यांच्या दोघांच्या देहाची, ती राजस्थानच्या घग्गर नदीमध्ये वाहून देण्यात आली. हे जे अखंड भारतवाले आज फिरतात, कोणाची राख घेऊन फिरतात कळत नाही मला. अरे ते वाहून दिली ना तिथं घग्गर नदीत त्याच वेळेस, तुम्ही कोणाची राख घेऊन फिरता? आणि अखंड भारताचे स्वप्न सांगता. तुम्ही एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा असा प्रयत्न सांगून द्या फाळणी थांबवण्यासाठी, हे अखंड राष्ट्र राहिलं पाहिजे म्हणून तुम्ही केलं. त्यांनी केलं काही नाही, फक्त आरोप करायचे. आणि गांधींची खासियत की गांधींनी आयुष्यभर आरोप झेलले, पण कधीच कोणावरती आरोप नाही केला. स्वतःचं काम ते करत राहिले. कधीच त्यांनी म्हटलं नाही की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने असं केलं नाही, सावरकरांनी तसं केलं नाही, हिंदू महासभेने असं केलं नाही, कधीच नाही. त्यांनी कधी कुणावर आरोप केले नाही, काम करत राहिले फक्त ते. आणि या लोकांनी आयुष्यभर केलं काहीच नाही, फक्त दुसऱ्यांवरती, गांधींवरती आरोप करत राहिले. मग नेहरू असतील, पटेल असतील, बरेच. आज एवढा वेळ नाही, पुन्हा कधीतरी वेळ असला तर सगळ्या आक्षेपांवर आपल्याला बोलता येईल. पण आपण गांधी जेव्हा समजून घ्यायचं आपल्याला, तर आपण ह्या सगळ्या गोष्टी ठरवल्या पाहिजेत की आपल्याला गांधी नेमका कशासाठी समजून घ्यायचा, का समजून घ्यायचा आहे, कशासाठी गांधींना मानायचं आहे. गांधींच्या ब्रह्मचर्याच्या प्रयोगाबद्दल हे लोक बोलताना असे बोलतात की जशी यांनी खूप वर्ष शोध पत्रकारिता केली आणि तो शोध लावला ब्रह्मचर्याच्या प्रयोगाचा. अरे गांधींनी स्वतः लिहून ठेवलं ना, एवढा मोठा माणूस, त्याला भीती नाही वाटली ना की बाई माझी प्रतिमा मलिन होईल म्हणून, मला खराब वाटेल म्हणून. आणि गांधी शेवटी माणूस होता ना. आपण जो कधी चुकत नाही आयुष्यात, कधी चुकला नाही त्याला आपण देव म्हणू. जो कमीत कमी चुकतो, एकदम कमी चुकतो, त्याला आपण संत म्हणू. पण शेवटी माणूस आहे, जो कामं करते त्याच्या चार शंभर टक्के माझ्या गोष्टी तुम्हाला पटणार नाही, तुमच्या गोष्टी मला पटणार नाही, जिवंतपणाचं लक्षण आहे ते. पण जर आपल्या शंभर गोष्टी आहेत, त्या शंभर गोष्टींमधल्या अठ्ठ्याण्णव गोष्टी जर आपल्या पटतात तर ते आपण अठ्ठ्याण्णव गोष्टींना महत्व दिलं पाहिजे की ज्या दोन मतभेदांना महत्व दिलं पाहिजे, हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे ना. शेवटी ती मॅक्सिकन म्हण जी आहे की या लोकांनी कितीही प्रयत्न केला, गांधी हे बीज आहे, यांनी त्याला कितीही जमिनीत गाडलं, त्याच्यावर माती टाकली, गड्डे खोदले, तरी गांधी हे बीज आहे, ते अंकुरून वर येणार आणि त्याचा मोठा वटवृक्ष होणारच होणार आहे. त्यामुळे आजपासून कायम लक्षात ठेवायचं की या जगात पुन्हा पुन्हा गांधीचं नाव घ्यावंच लागणार आहे तुम्हाला. आणि गांधी फक्त अहिंसावादी नाही तर अहिंसक आणि सशस्त्र दोन्हीही स्वातंत्र्य लढ्यांचा सरसेनापती होता. त्यामुळे आजपासून लक्षात ठेवायचं की मजबुरी का नाम गांधी नाही, मजबूती का नाम महात्मा गांधी.